आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. तासगाव रस्त्यावर कौलापूर येथे भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिल्यामुळे तिघेजण जागीच ठार झाले. दीपाली विश्वास मारुगडे वय अठ्ठावीस, मुलगा सार्थक वय सात आणि राजकुमार वय पाच, राहणार अंबाचौक यशवंतनगर सांगली अशी मृतांची नावे आहेत. तर दुचाकीस्वार विश्वास दादासाहेब मारुगडे वय तीस हे गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी सव्वा दहाच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर जीप चालक नितेश नाटेकर राहणार तासगाव हा पसार झाला. अधिक माहिती अशी की विश्वास मारुगडे हा मूळचा तळेवाडी तालुका आटपाडी येथील असून तो सांगलीत वास्तव्यास आहे. सांगली परिसरात तो हमालीचे काम करत होता. बुधवारी तळेवाडी येथे लग्नासाठी तो पत्नी दीपाली, मुले सार्थक आणि राजकुमार यांच्यासमवेत दुचाकी एम एच दहा ए एच सत्याऐंशी बत्तीस वरून निघाला होता. कौलापूर ते कुमटे फाटा दरम्यान समोरून आलेल्या काळ्या पिवळ्या प्रवासी जीपने विश्वास याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की दुचाकी मोडून पडली. दुचाकीवर समोरच्या बाजूला वडिलांसमोर बसलेला राजकुमार याच्या गळ्याला पत्रा कापून तो जागीच ठार झाला. तर दुसरा मुलगा राजकुमार आणि दीपाली यांच्या डोक्याला गंभीर मार लागून ते जागीच मृत झाले. तर दुचाकीस्वार विश्वास यालाही गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर रस्त्यावरील वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु समोरील चित्र अंगावर काटा आणणारे होते. तिघेजण जागीच ठार झाले होते. जखमी विश्वास यांना तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केले. अपघातानंतर जीप चालक तेथे न थांबता पसार झाला. सांगली ग्रामीण पोलिसांनी माहिती मिळताच तात्काळ धाव घेतली. अपघातस्थळी शेकडो नागरिकांची गर्दी जमली होती. दोन भावंडांसह आईचा अपघाती मृत्यू झाल्याचे पाहून हळहळ व्यक्त होत होती. विश्वास मारुगडे यांनी हेल्मेट घातले होते, त्यामुळे त्याचा जीव वाचला. त्यामुळे जोरदार धडकेनंतरही तो वाचला आहे. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. केवळ हेल्मेटमुळे सुदैवाने त्यांचा जीव वाचल्याचे अपघातस्थळी दिसून आले. कुमटे फाटा येथून सांगलीकडे भरधाव वेगानं येताना चालक बेदरकारपणे जीप चालवत होता. त्याने विरुद्ध दिशेला येऊन सरळ मार्गाने निघालेल्या दुचाकीला धडक दिली, परंतु धडकेत दोन कोवळे जीव आणि आई यांचा तडफडून मृत्यू झाला.